नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी उदय लाड शेती मित्र या यूट्यूब चॅनलवर करतो आता आपल्या सर्व शेतकरी मित्रांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की येत्या नव्वद दिवसात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजार भाव होणार या ठिकाणी साडेचार हजार. सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की येत्या नव्वद दिवसात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजार भाव होणार या ठिकाणी साडेचार हजार. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारत वर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की येत्या नव्वद दिवसात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजारभाव होणार साडेचार हजार. जर या सगळ्यात महत्वाच्या प्रश्नाचा आपल्याला जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी आता शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, कास्तकार बांधवाच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की येत्या नव्वद दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार साडेचार हजार. जर या सगळ्यात महत्वाच्या प्रश्नाचं आपल्याला जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर येत्या नव्वद दिवसात आता देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी राहणार आणि या परिस्थितीचा येत्या नव्वद दिवसात सोयाबीनच्या बाजारभावावर कशा पद्धतीनं परिणाम होणार आणि या परिणामामुळे काय येत्या नव्वद दिवसात आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव होणार साडेचार हजार पार, या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घेऊया सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, जर आंतरराष्ट्रीय बाजारभाव पातळीचा सध्याच्या कंडिशनला विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची बाजारभाव पातळी ही दहा ते साडे दहा डॉलर प्रतिबुशेलच्या दरम्यान आहे.
जर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव साडेचार हजाराच्या भावापर्यंत जायचा असेल तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही आपल्याला कमीत कमी बारा डॉलर प्रति बुशेलच्या वर जाताना दिसायला पाहिजे. पण स्पष्टपणाने सांगावं लागेल की यंदाच्या वर्षी जगातील असणारं जे सोयाबीनचं उत्पादन आहे ते या ठिकाणी मुभा देणार नाही. कारण लक्षात घ्या, यंदाच्या वर्षी मागणीपेक्षा सोयाबीनचा पुरवठा हा जवळपास चारशे ते पाचशे लाख टन जास्त असणार आहे आणि याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आपल्याला सोयाबीनच्या बाजार भावात अजिबात तेजी दिसणार नाही. याचा अर्थ आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा बाजारभाव बारा डॉलर प्रति बुशेल्स पार जाणार नाही आणि याच्यामुळे देशातील सोयाबीनची बाजारभाव पातळी सुद्धा येत्या नव्वद दिवसात अजिबात साडेचार हजार होणार नाही. जर या गोष्टीचा या ठिकाणी आपण विचार केला तर लक्षात ठेवावं लागेल की सोयाबीनचं भविष्य आणि भवितव्य अजिबात उज्ज्वल नाही. याचा अर्थ सोयाबीन विक्रीचा विचार करत असाल तर सध्याच्या कंडिशनला आपण सोयाबीन विक्री करावी. जर हमी भावावर सोयाबीन विकल्या जात असेल तर तिथं विक्री करून टाका, नाहीतर खुल्या बाजारात सोयाबीनची विक्री करून टाका, कारण भविष्यात सोयाबीनचा भाव वाढण्याची शक्यता अजिबात नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट सांगू इच्छितो की या ठिकाणी लक्षात घ्या, जिथं सोयाबीन विकताल तिथील ओरिजिनल पावती घ्या. भविष्यात सरकारनं भावांतर योजना लागू केली तर आपल्या सर्वांना होऊन जाईल फायदा. तर भविष्यात आता देशातील बाजार सोयाबीनचा बाजारभाव कसा राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.